श्रोते हो नमस्कार. शारदीय नवरात्र उत्सव या मालिकेतील दुसरा व्हिडिओ आपण या ठिकाणी चालू केला आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवरात्रामध्ये असणारी घटमाळ, त्या माळीचा मंत्र कुठला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे नऊ दिवसांची घटमाळ कुठल्या पानांची किंवा फुलांची आहे ते आपण पाहणार आहोत. जे सात वार आहे त्या प्रत्येक वारी कुठला नैवेद्य आपण देवीला दाखवणार आहोत ते या ठिकाणी पाहायचं आहे. आणि कुठल्या स्तोत्राने किंवा देवीची सेवा ह्या नवरात्रामध्ये कशा प्रकारे करायची हेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व धार्मिक माहिती आपल्याला मिळेल. श्रोते हो, नवरात्रीमधील घटमाळ आपण पहिले पाहणार आहोत. तर पहिली घटमाळ ही विड्यांच्या पानांची असावी. दुसरी घटमाळ ही बेल, निळा किंवा काळा धोत्रा किंवा रुई याची असावी. तिसरी घटमाळ दुर्वा, झेंडू यांची पाहिजे. चौथी घटमाळ मोगरा किंवा जाईजुई फुलांची पाहिजे. पाचवी घटमाळ तुळशीची पाहिजे. सहावी घटमाळ लिंबाची असली पाहिजे. सातवी घटमाळ गुलाब किंवा कमळाच्या फुलाची असली पाहिजे. आठवी घटमाळ शेवंती किंवा कृष्णकमळ फुलाची असली पाहिजे. आणि नववी घटमाळ लाल जास्वंदाची फुलाची असली पाहिजे. अशा प्रकारे नवरात्रीमध्ये घटमाळ बांधायची आहे. त्याचप्रमाणे घटमाळ बांधताना कुठला मंत्र म्हणायचा आहे तो आपण स्क्रीनवरती पाहू. ग्रथितां तिलकल्हार चातिमंदार चंपकैः पुष्पमालां प्रयच्छामि प्रथमेन्हि तवांबिके. या रिकाम्या जागेमध्ये आपल्याला पहिला दिवस असला तर प्रथमे म्हणायचं, दुसरा दिवस असला तर द्वितीय, तिसरा असला तृतीय, अशा प्रकारे नऊ दिवसांचा उल्लेख त्या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर श्रोते हो, नवरात्रीमध्ये नैवेद्य कुठला सांगितलेला आहे. सोमवारी गाईच्या तुपाचा नैवेद्य, मंगळवारी केळीचा नैवेद्य, बुधवारी लोण्याचा नैवेद्य, गुरुवारी खडी साखरेचा नैवेद्य, शुक्रवारी साखरेचा नैवेद्य, शनिवारी गाईच्या तुपाचा नैवेद्य आणि रविवारी पायस म्हणजे खिरीचा नैवेद्य सांगितलेला आहे. हे देवी भागवताचा आपण आधार घेऊन सांगत आहोत.
त्यामध्ये श्रोते हो, नवरात्रीमध्ये प्रामुख्याने करायची सेवा कुठली आहे तर नवार्ण मंत्राचा जप आपण करू शकतो. देवी सूक्त किंवा श्रीसूक्त आपण पठण करू शकतो. दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण करू शकतो. कुंजिका स्तोत्राचा आपण पाठ करू शकतो. दुर्गा स्तोत्र म्हणू शकतो किंवा ललिता स्तोत्र म्हणू शकतो. किंवा काही आपल्याला जमलं नाही तर देवीचा नामस्मरण जप आपण करू शकतो. अशा प्रकारे श्रोते हो, आपण सर्व माहिती बघितली. पुढच्या व्हिडिओमध्ये अष्टमीचा हवन कशा प्रकारे करायचा किंवा कुंकुमार्चन कसं आहे हे आपण पाहू. धन्यवाद.